सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नॉर्मल सायकल ऑफ इरोजनचे तीन टप्पे पाहिले, पाहिले ना? पाहिले नाही पाहिले? अरे पाहून घ्या बाबा, तसं काम करता. अच्छा पाहिले तर मग काय काय टेन्शन नाही. ते पाहिले असतील तर आता डिटेलमध्ये हे पहा, नदीचे खनन अपक्षरण कार्य, erosional work of a river, है ना, ते नॉर्मल सायकल ऑफ इरोजन असं टायटल होतं, त्याची व्याख्या सांगितली आणि तीन अवस्था. आता त्याच्या तीन अवस्था आहेत, त्या तीन अवस्थामधली जे भूरूपे सांगितली होती तर त्याचं थोडस ज्याला आपण म्हणतो विश्लेषण होणं आवश्यक आहे की बाबा का होतं तसं, तसं भूरूप का येतं, काय कारण आहेत ते माहित असणं आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी विविध भूरूपे विविध टप्प्यावर होतात त्याची कारणं काय आहेत आणि त्या विविध भूरूपे कशा प्रकारे आहेत त्याचं थोडंसं एक विश्लेषण इन्फॉर्मेटिव्ह आणि अनालिटिकल या दोन कॉम्बिनेशन मध्ये आज आपण समजून घेऊया. क्लिअर? तुम्हाला माहित आहे आपला डिटेल व्हिडिओ राहिला का आपण काय करतो? यस. तर चला मग दोन प्रश्न पाहून घेऊ. पहिला प्रश्न तुमच्यासाठी, खालीलपैकी कोणते नदी भूरूप अभिशीर अपक्षरणामुळे, कशामुळे? अभिशीर अपक्षरणामुळे निर्माण होते? Which of the following landforms created due to the headward erosion? मग हे आधी माहित पाहिजे, हेडवर्ड तर समजन, बरोबर आहे का नाही? तर पहिलं रांजण खडगे potholes, घडई जॉर्जेस, नदी अपार रिव्हर कॅप्चर, खाच बिंदू निक पॉइंट कोणतं तुम्हाला? ठीक आहे. दुसरा प्रश्न, नदीचा अत्यंत मंद प्रवाह, बघा नदीचा अत्यंत टुचुक टुचुक असा मंद प्रवाह कोणते नदी भूरूप दर्शविते? Which river landforms identified with the very sluggish river flow? असा हळूहळू मस्त पाण्यात पाय घातल्याने पाणी असं ओ सर झऱ्याचं आबे तसं नाही, तसं नाही, एकदमच थांबला आहे ना आपण, हे थांबला तसं. हम्म. एक जलविभाजक वॉटर डिवाइड, वक्र ब्लफ्स, अवशिष्ट शैल मोनॅडनॉक्स, गुंफित नदी ब्रेडेड रिव्हर, कोणतं आहे ते तुम्हाला सांगायचं आहे बरोबर. क्लिअर? ओके. आता समजून घेऊ आपण ते तीन टप्पे. चला पाहू घ्या. बघा हे तीन टप्पे आहेत, तरुणावस्था युथ स्टेज, प्रौढावस्था मच्युअर स्टेज, वृद्धावस्था ओल्ड स्टेज. क्षिती स्थितीज आणि गतिज ऊर्जा पोटेन्शियल अँड कायनेटिक एनर्जी याचा खेळ आहे. पोटेन्शियल एनर्जी केव्हा येते? Because of the height, उंची, बरोबर आहे ना, उंची आहे ना, अल्टिट्यूड, अल्टिट्यूड. आणि गतिज ऊर्जा कशी येते? जेव्हा खाली येईल तेव्हा, that is a gradient, उतार है ना. प्रवणता काय आहे?
या दोघांच्या आधारावर असते. पाणी जितकं उंचावर असेल तेवढी त्याची ताकद, तेवढी त्याची कॅपॅसिटी, आणि जेवढा उतार असेल, जेवढा तीव्र उतार असेल तेवढा जलद गतीने येईल आणि तेवढी एनर्जी तो आपली है ना विदरिंगला, अपक्षरणाला लावून देईल. बरोबर आहे, राईट, क्लिअर. तर असं समजा की माउंट एव्हरेस्ट, माउंट एव्हरेस्टचा उतारानं भर्र भर्र उतरत आहे एट एट फाय टू. आता तुम्ही विचार करा काय भयानक होईल, बरोबर आहे. आणि इथून पाणी इथं फेकलं का होईल, ओलं होईल माणूस, बाकी काही होणार नाही. क्लिअर, राईट. तर जितकी जास्त उंची आणि जितका तीव्र उतार, जितकी जास्त उंची पोटेन्शियल एनर्जी, जितका तीव्र उतार तितकी कायनेटिक एनर्जी. आता वर जे असेल उंचावर आणि भरपूर मुबलक प्रमाणात पाणी जर असेल, छोटीशी धार असेल तर काय नाही, मुबलक प्रमाणात पाणी जर असेल आणि वरून येत असेल तर त्याची ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी कशी राहील, हाय. म्हणजे पहाडांमध्ये नद्यांची ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी कशी राहील, हाय. आणि म्हणून पहाडांमध्ये बघतो ना मोठे मोठे बोल्डर्स ते नदी वाहून नेते, बरोबर आहे, राईट. ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी हाय राहते. जशी जशी ती मैदानी प्रदेशात येईल तर ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी हळूहळू कमी होईल. आता जेव्हा ती तिची शक्ती पोटेन्शियल आणि कायनेटिक एनर्जी जबरदस्त असेल, ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी हाय असेल तर त्याचे इरोजनल कॅपॅसिटी हा असेल, सक्रिय अपक्षरणाची कॅपॅसिटी हाय असेल. परंतु जर त्याचा प्रवाह कमी झाला किंवा अत्यंत कमी झाला किंवा मंदावला, आता जमतच नाही पाणी पुढे जाणं, तर इरोजनल प्रोसेस राहील का, राहणार नाही. क्लिअर. तर आता आपण तीन अवस्थेमध्ये, तरुण अवस्था म्हणजे उंचावरील अवस्था, पहाडांवरील अवस्था, पहाडांतून मैदानात आली की प्रौढावस्था, मैदानातून समुद्राला जाऊन मिळाली की वृद्धावस्था. What is the ultimate aim of a normal cycle of erosion? काय आहे तर हा असा पृष्ठभाग आहे पृथ्वीचा, ही सी लेवल आहे, ही काय आहे, सी लेवल आहे. इथून असा पकडून घ्या पर्वत असेल, असा पर्वत असेल, त्या पर्वताला याच्या बरोबरीत आणायचा आहे, किमान आणायचा आहे, म्हणजे इतकं खोल खोदत न्यायचं आहे, पण ते खोदत नेताना अशा प्रकारे ते खोदत नाही. That is called as a normal cycle of erosion. बरोबर आहे, राईट, क्लिअर, राईट. आता याच्यामध्ये ह्या तीन गोष्टी ज्या आहेत, या तीन गोष्टीच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर हाय अल्टिट्यूडला हाय अल्टिट्यूडला high potential and kinetic energy, here medium खाली आलं की आणि इथे लो. आता कायनेटिक एनर्जी जितकी जास्त असेल तितकं जास्त अपक्षरण इरोजन असेल. तर हाय असेल तर व्हर्टिकल इरोजन होईल. कोणता आहे? व्हर्टिकल इरोजन होईल. पण केवळ व्हर्टिकल नाही, तर ज्या पॉइंटला नदी सुरू झाली तिकडून मागे पण जाईल ती, called as a headward erosion, है ना, अभिशीर अपक्षरण. म्हणजे हाय अल्टिट्यूडला, पहाडांमध्ये हाय अल्टिट्यूडला आपल्याला काय दिसते? Because of the high potential and kinetic energy, the river has a two forms of the erosion. One is a vertical, vertical म्हणजे खालच्या बाजूनी, खालच्या बाजूनी, तळाकडे, तळाकडे, बरोबर आहे, तळ अपक्षरण. आणि दुसरा आहे अभिशीर किंवा शीर्ष म्हणजे हेडवर्ड इरोजन, मागे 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 ढकलत नाही. जेव्हा मीडियम लेवलला आली म्हणजेच आता पहाडांतून खाली उतरली की आपल्याला दिसेल लॅटरल इरोजन डॉमिनेट दिसेल, पार्श्व अपक्षरण डॉमिनेट दिसेल, हे कमी झालेलं दिसेल. याच्यामध्ये पार्श्व दिसणारच नाही, नसल्यासारखं. इथे पार्श्व अपक्षरण दिसेल अधिक प्रमाणात डॉमिनेशन मध्ये, हे मात्र कमी झालेलं, कमी झालेलं, संपलेलं नाही, कमी झालेलं असेल, बरोबर. इथे मात्र ना हे ना हे कुठलंही अपक्षरण होत नाही, अधिकाधिक प्रमाणात डिपॉझिशन होते आणि निग्लिजेबल नसल्यासारखं लॅटरल इरोजन होऊ शकतं आणि तळ इरोजन आणि हेडवर्ड इरोजन होतच नाही. दुसरं असं लक्षात ठेवा, हेडवर्ड इरोजन जे आहे हे हाय अल्टिट्यूडलाच होतं, म्हणजे पहाडांत होतं, ग्रॅडियंट जिथे असेल तिथे होतं, पण तळ जो अपक्षरण आहे काही प्रमाणात इथे होऊ शकतं, काही प्रमाणात होऊ शकतं. क्लिअर क्लिअर कॉन्सेप्ट क्लिअर झाला का हा? ओके, चला आता आपण एक एक समजून घ्या. युथफुल याला म्हणजे हाय अल्टिट्यूडला वर, ज्याच्यात कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी जबरदस्त असते. मग कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी जबरदस्त असल्याचे काय परिणाम होतात? सर्वात प्रथम आपल्याला असं दिसतंय की रिलीफ झाला आहे का, आता एंडोजेनेटिक प्रोसेस झाली आहे. रिलीफ झाला की पहिल्यांदा जे काही होतं ते म्हणजे नदीची निर्मिती, है ना. म्हणजेच काय आहे? Creation of streams. कुठली? कॉन्सिक्वेंट, अनुवर्ती. कॉन्सिक्वेंट म्हणजे काय? जी ग्रॅडियंटला धरून उतरेल, जिकडे जिकडे उतार आहे तिकडे तिकडे जाईल, अशी जी स्ट्रीम असते, अशी जी नदी असते त्याला काय म्हणतो आपण? अनुव्रती किंवा कॉन्सिक्वेंट स्ट्रीम. क्लिअर? ओके. आता जी येते ते उतार जास्त आहे त्यामुळे ते भरकन एकटीच उतरते, दुसरी त्याच्या बाजूने असेल ती पण खालीच उतरेल. त्यामुळे सहसा नद्यांच्या उपनद्या फारच कमी असतात, कारण तीव्र उतार आहे. तीव्र उतार असल्यामुळे त्या काही एकमेकांना मिळत नाही.
फार कमी मिळतात. ओके, त्यामुळे आपल्याला काय दिसते? लेस ट्रिब्युटरीज. जशी जशी खाली उतरत येतात हळूहळू हळूहळू हळू, मग हळूहळू त्यांना उपनद्या मिळताना दिसतात. तुम्ही कुठल्याही बघा मॅप काढा तर तुम्हाला दिसेल पहिले मुख्य नदी येतच आहे येतच आहे आणि मग नंतर दुसरी नदी त्यांना येऊन मिळालेली आहे उपनदी म्हणून. क्लिअर? राईट? ठीक आहे. आता हा जो आहे भाग, मग जेव्हा उपनद्या अशा येऊन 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 मिळतात तर त्या उताराला धरून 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 प्रत्येक पहिल्यांदा कॉन्सिक्वेंट असते, प्रत्येक नदी पहिल्यांदा कॉन्सिक्वेंट असते आणि मग हळूहळू हळूहळू उताराला येऊन येऊन मिळत राहतात. आता ह्या ज्या भेटायला येतात, एकत्रित भेटतात, तर मुख्य नदी मुख्य नदी ही अशी असते आणि बाकीच्या नद्या ह्या अशा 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 भेटतात. म्हणजेच काय म्हणजेच काय बिलकुल झाडाचा आकार तयार करतात. म्हणून याला वृक्षाकृती किंवा शाखिक निस्सारण प्रारूप, डेंड्रिटिक ड्रेनेज पॅटर्न असं पण म्हणतात. क्लिअर? कुठलं पॅटर्न आहे? Dendritic drainage pattern. जेव्हा तरुणावस्था असते नदीची तेव्हा कोणतं पॅटर्न असेल? Dendritic drainage pattern. Clear? असं सोपं सोपे प्रश्न विचारतात बरं, ते लक्षात ठेवा. आता यातलं सर्वात डॉमिनेशन म्हणजे आपल्याला दोन प्रकारचे अपक्षरण दिसतात. एक आहे तळ अपक्षरण, व्हर्टिकल इरोजन, आणि दुसरा आहे शीर्ष अभिशर अभिशीर अपक्षरण. तळ अपक्षरणाचे दोन परिणाम, एकदम सरळ सरळ खोदत नेते, त्याच्यामुळे व्ही शेप आहे ना, valley, V shape. V shape म्हणजे खूपच तीव्र व्ही शेप असते, हे अशी अशी असते, बरोबर आहे. दिसते तुम्हाला इथे बघा किती खोल आहे, किती खोल आहे, जबरदस्त खोल आहे, आहे ना, व्ही शेप क्लोज अशी जवळ. Okay, clear. दुसरं आहे रांजण खडगे potholes. जी दगड आहे, दगड पाण्याच्या प्रवाहामुळे भरभर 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 फिरत असतात. पाण्याचा प्रवाह भरभर भरभर फिरताना ते कुठे फिरतात? तळाशी फिरतात. तळाशी फिरल्यामुळे घासतात ते पृष्ठभागाला घासतात आणि घासल्यामुळे काय तयार होतात? potholes. हे बघा इथे घासणं घासणं सुरू केलं तो घासतच आहे दगड, आणि असे रांजण खडके ज्याला कुंभ गर्ता म्हणतात अशा तयार होतात, है ना. तुम्हाला जिथे जिथे अशा प्रकारे नदी दिसेल त्याला समजायचा व्हर्टिकल इरोजन डॉमिनेट आहे. पहिल्यांदा पृथ्वीला म्हणजे नदीला काय करायचं आहे, हा जो रिलीफ तयार झाला आहे त्याचा मूळ काय उद्देश आहे, इथपर्यंत याला इथपर्यंत खोदणे, म्हणून त्याचं इथे काम काय राहील, खोल खोदणे, इथे काम का खोल खोदणे, म्हणून तो असाच खोदत नाही, बरोबर आहे ना, राईट, क्लिअर. दुसरा हेडवर्ड इथे आहे ना, तर तो इकडे पण जातो, हेडवर्ड इरोजन है ना. तर ही आहे नदी इथे आहे, ही दुसरी बिचारी चालली आपल्या याच्या मस्तपैकी, आणि हे इथं आहे, हा चालले टक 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 धरला नाही इथे आहे, पकडला. आता इथून हे नदी येत होती इकडून इकडे मस्तपैकी, इकडून इकडून अशी नदी येत होती बिचारी.
या नदीनं इथे चिपकून गेली आणि याचं पाणी इकडे घेऊन हे ड्राय खतम, इथे नदीच नाही राहिली. म्हणजे काय केलं याने? नदी चोरली. हा नदी चोर, हा ना, रिव्हर कॅप्चर, नदी अपार. हेडवर्ड इरोजन मुळे नदी अपार होताना दिसतो. अजून एक महत्वाचं आहे की एखाद्या वेळेस जेव्हा नदी खाली उतरत आहे पण अचानकच ग्रॅडियंट चेंज झाला, अशी नदी उतरत आहे आणि अचानकच ग्रॅडियंट चेंज झाला, तर इथे काय तयार होतो? निक पॉइंट, खाच. हे काय? खाच. आणि ह्या खाचमुळे आपल्याला काय दिसतंय? waterfall. काय दिसतंय? waterfall. आता waterfall जो आहे हा पण काय करतो? नदीला असं असं ढकलतो. हेडवर्ड इरोजन होतं हळूहळू. एक प्रकारचं ऍक्च्युअल हेडवर्ड नाही पण बिलकुल हेडवर्ड इरोजन सारखंच आहे की हे मागे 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 नेतं नदीला असं, बरोबर आहे, राईट. इथून खचणं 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 सुरू होतं, कारण त्याला प्लेन करायचं आहे. हा तर खोदत आहे खाली, पण हा इकडून खोदत खोदत नेते, है ना. लक्षात आले का? म्हणजे हेडवर्ड इरोजन सारखंच खाच बिंदू हे सुद्धा काम करताना दिसते. rapids वगैरे जे आहे ते बघा तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर आपण जर बघितलं नद्या, ह्या नद्या कशा आहेत? कॉन्सिक्वेंट. कशा आहेत? कॉन्सिक्वेंट. म्हणजेच काय, एक नदी इथून निघत आहे, एक नदी इथून निघत आहे. त्या दोघा नदींमधील जो अंतर आहे याला काय म्हणतात आपण? इंटर रिव्हर, है ना, इंटर रिव्हर लँड, है ना, जो प्रदेश आहे हा जो आहे याला आपण म्हणतो जलविभाजक, वॉटर डिवाइड. ह्या नदीचं पाणी इकडे नाही जात, ह्या नदीचं म्हणजे कसं असते, हा पहाड आहे आणि हा इकडे आणि हा इकडे नदी, दोन्ही वेगवेगळे. हा जो आहे भाग, उभा भाग जो दोघांना डिवाइड करतो, हा खूप मोठ्या प्रमाणात विस्तृत असतो, खूप मोठा असतो, खूप विस्तृत असतो, बरोबर आहे. खूप विस्तृत असल्यामुळे तो नद्या फार कमी भेटतात, है ना. म्हणून तर आपल्याला पहिल्यांदा कशा दिसतात? Consequent streams with less tributaries. Clear? ठीक आहे, युथफुल क्लिअर झाला? काही अडचणी? कारण लक्षात आली? ओके. आता आपण बघूया प्रौढावस्था, मॅच्युअर स्टेज. आता मॅच्युअर स्टेजला कसं आहे की पहाड जे आहे, हा जो पहाड आहे, ह्या पहाडातून आता ही खाली उतरणार, इतक्यात खाली उतरणार आणि मग इथे समुद्र आहे. आता जसं पहाडातून खाली उतरणार तर जो काही लोड आहे, जो काही लोड आहे, है ना, युथफुल याच्यामध्ये अंडरलोडेड असते. युथफुल याच्यामध्ये कशी आहे नदी? अंडरलोडेड, लोड कमी आहे, ताकद जास्त आहे, ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी is high, and load is low. पण इथे इथे काय झालंय? लोड इथे सोडून देणार आणि आपोआप असा प्लेन आला आहे. त्यामुळे कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी दोन्ही फॉल होणार. आता फॉल झाल्यावर हे सगळे दगडे इथे जमा झाले आहे ना, इथे स्टोअर झाले. ज्या पायथ्याशी स्टोअर होतात, पायथ्याशी काय होतात, हे स्टोअर होतात, त्यामुळे यांचा काय होते, लोड पण कमी होते. लोड कमी झाला, लोड पण कमी झाला आणि कायनेटिक आणि पोटेन्शियल एनर्जी पण कमी झाली. मग ह्या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की ट्रान्सपोर्ट एनर्जी जी आहे, वहन करण्याची एनर्जी जी आहे आणि लोड हे इक्वल होऊन जातं. हे काय होतं? इक्वल. त्यामुळे पाणी प्रवाहित असतं पण खूप प्रमाणात लोड नसतं, दगड धोंडे खूप मोठा गाळ असं जास्त नसतं, बरोबर आहे ह्या ठिकाणी. आणि जो काही आहे गाळ वगैरे वरून आणला तो तिथे टाकून दिला जातो. तर बघा इथे काय होतं, त्यामुळे व्हॅली डिपनिंग. आता इथे खोदायचं काम राहिलं नाही, कायनेटिक एनर्जी पोटेन्शियल एनर्जी कमी झाली, खोदायचं काम. पण आता खोदत नाही तर पाण्याचा प्रवाह इथे आला आहे, चालू आहे आणि पाणी आता असं पसरत आहे. त्यामुळे आपल्याला काय दिसते, व्हॅली वायडनिंग, दरी रुंदीकरण अशी फैलत आहे. आधी असं होतं, आता असं फैलत आपल्याला दिसून येते, बरोबर आहे. आता असं इकडे एक्सपांड होत आहे, त्यामुळे एक रिव्हर इथे आहे, एक रिव्हर इथे आहे. आता ही रिव्हर इकडे येते, ही रिव्हर इकडे, ही रिव्हर इकडे, तर ऑब्विसली वॉटर डिवाइड काय होईल, वॉटर डिवाइड काय होईल, है ना, नॅरोइंग the water divide, जलविभाजक जे आहे कमी होऊन जाईल. जलविभाजक because of the lateral erosion, because of the lateral erosion. मग आता अशी आधी व्ही शेप होती, आता हा भाग हा भाग खोदणं सुरू झालाय, त्यामुळे ती हळूहळू हळूहळू कशी होते अशी. तर आता ती कशी झाली आहे, ओपन यू शेप थोडीफार, म्हणजे ऍक्च्युअली आपण त्याला यू शेप म्हणूया. अशी यू शेपची दरी आपल्याला होताना दिसते, है ना. आता त्यातले जे आहे हा सगळा मसाला, दगड धोंडे वगैरे जे काय गाळ वगैरे, जसं है ना पर्वताच्या पायथ्याशी at a foothills of the hill तिथे आणून ते साठवत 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 नेते आणि असा बिलकुल पंखा तयार झाला ना, पंखा असा पंख्यासारखा तयार करतो, म्हणून याला काय म्हणतो, ॲल्युव्हियल फॅन, जलोढ पंख. कधी कधी तो जलोढ पंख जो आहे असा उतरलाय आणि असा असा तो तयार करतोय, पण तो उभाड पण तयार होतोय, असा मोठा तयार होतोय, असा असा डोम तयार होतोय. असा जेव्हा डोम तयार होतो त्याला आपण काय म्हणतो, शंकू, कोन्स.
पण हा जसा जसा असा तयार होतो, पर्वतातून येतो, हा पसरताय असा फॅन, पण फॅन पसरताना हा असा छानपैकी जंटल स्लोप एकदम तयार करतो आणि विस्तृत प्रदेश तयार करतो, त्याला आपण काय म्हणतो? पिडमंट. हा कसा तयार होतो पिडमंट? मग असा येतो, इकडे तयार होतो आणि मग असा खाली जातो. मग हा काय झाला? पिडमंट तयार झाला. हा गिरिपाद जलोढ मैदान आपल्याला तयार होताना दिसतोय. आता ही जी आहे याच्यामध्ये transporting capacity and load is match match balance होऊन जातं. बॅलन्स झाल्यामुळे प्रोफाईल इक्विलिब्रियम जे आहे, समतोल पार्श्वरेषा ही बॅलन्स राहते, ग्रेडेड आपोआपच होते आणि वेगवेगळ्या प्रकारची भूरूपे आपल्याला निर्माण होताना दिसतात. ती कोणती? तर बघा आपल्याला पहिल्यांदा दिसेल मेंडर्स अँड लुप्स, नदी विसर्प. नदीचा ग्रॅडियंट उतार आता फार कमी झाला आहे. उतार कमी झाल्यामुळे आता ती नखरे करायला लागली, अशी अशी अशी, है ना, अशी डोलत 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 आणि डोलायला लागली ते. आलं की नाही लक्षात? है ना, बरोबर आहे. आता डोलायला लागल्यामुळे जसा जसा उतार जिकडे हलकासा मिळते तिकडे वळते, जिकडे मिळते तिकडे वळते, अशा प्रकार तयार होते. त्याला आपण काय म्हणतो? नदी विसर्प म्हणजे मेंडरिंग अँड लुप्स, बरोबर आहे. आता हे मेंडर्स काय होतात, एवढे एवढे टर्न होतात आणि जसं टर्न होते तेव्हा इथे इथे डिपॉझिट होत जाते, तर ते वेगळे होऊ शकतात. जसे वेगळे झाले असे नदीपासून, त्याला आपण म्हणतो ऑक्सबो लेक, धनुष्कोटी सरोवर, नदीपासून विलग झाले तर, बरोबर आहे. आता हे जे आहेत त्या नदीपासून विलग झाले तर जोपर्यंत पाणी आहे पाणी आहे, पाणी नाही राहिलं तो खोलगट असा चंद्रकोर आकाराचा जो आहे खोलगट भाग तयार होतो, त्याला आपण म्हणतो मेंडस्कार, नदी विसर्पाचा काय खूण, नदी विसर्पाची खूण आपल्याला दिसते. आता हा जो पट्टा आहे, हा नदी अशी अशी चालली आहे, अशी अशी जाताना ती बाजूला दोन्ही बाजूला काय करते, एका बाजूला गाळ टाकत जाते, टाकत जाते, गाळ टाकून टाकून असा उंच भाग तयार करते नदीच्या बाजूलाच, नदीच्या बाजूला असा उंच भाग तयार करते आणि मग असा डीप राहते. बघा नदीचा कसा राहते, बघा तुम्हाला सांगतो इथे, है ना, हा. इथे कसं करते नदी, जर ही असेल अशी, ओहो, हा, नदी जर अशी असेल, ही बघा अशी नदी येत आहे ना, तर काय करते इथे असा असा हलका हलका गाळ टाकत राहते एवढ्या भागाला असा, आणि मग असा थोडा डीप आलाय, आणि मग असा वर जातोय. तर हा जो डी वरचा पहिला भाग जो आला, नदीला लागून वरचा भाग जो आला उभार, त्या उभार भागाला आपण काय म्हणतो? नॅचरल लिव्हीज. सहसा नदी याच्यामध्येच वाहत असते, या दोन बाजूच्या याच्यातच वाहत असते, आपल्या याच्यात चालली, पण तिनं रौद्ररूप निर्माण केलं की मग ती इकडे जाते, मग इकडे जाते, बरोबर आहे. तर हे काय म्हणतात? नॅचरल लिव्हीज, नैसर्गिक पूर तट, तटबंध नैसर्गिक आहे. पण नदीनं खडखड खडखड बा पूर आला म्हणतो, पूर आला की तो बांध तोडून टाकते आणि तो बांध तोडून पुन्हा इकडे पसरते, त्याच्या बाहेर जाते, त्याच्यामध्ये अल्युव्हियल डिपॉझिट्स बनतात आणि फ्लड प्लेन तयार होतात. हे मोस्ट फर्टाईल असतात. हे काय असतात? मोस्ट फर्टाईल असतात. क्लिअर? राईट? लक्षात आलं? आता याच्यानंतर आपण पाहूया प्रौढाच्या नंतर आता ओल्ड एज आलं, वृद्धावस्था. आता काय झालं आहे की आपले जो ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी आहे ती एकदमच म्हातार झाला. आता म्हातार झाल्यावर आता दम नाही राहत, अंग पाय थकलं राहते, बरोबर आहे. पण रिलेटिव्हली रिलेटिव्हली लोड जे आहे, रिलेटिव्हली बरं, रिलेटिव्हली लोड जे आहे ते जास्त आहे, रिलेटिव्हली लोड जास्त आहे आणि ट्रान्सपोर्टिंग कॅपॅसिटी कमी आहे. आता जर ओझं उचलताच येत नसेल तर घेऊन जाईन का? तो काय करते? टाकून देते, जिथं वाटलं तिथं टाक, नाही जमेत ठेवून दिलं, बरोबर आहे. म्हणजेच काय, याच्यामुळे काय होतंय, डिपॉझिशन जे आहे, संचयन जे आहे ते जास्त प्रमाणात असते, है ना, आणि इरोजन नसल्यासारखं झिरो असते. आता तसं असल्यामुळे ऑब्विसली आपल्याला काय दिसते, जी युशेप व्हॅल्यू होती अशी, त्याच्यामध्ये आता डिपॉझिशन होत आहे, त्याच्यामध्ये काय होत आहे, डिपॉझिशन होत आहे. डिपॉझिशन होत असल्यामुळे काय होईल, आपल्याला काय दिसते, व्हॅली गायब, रुंद व सपाट अवतल दरी तयार होते, ब्रॉड अँड फ्लॅट कॉन्केव, कशी कॉन्केव व्हॅली तयार होते, आपल्याला व्हॅली नसल्यासारखे राहते, है ना. जलविभाजक लक्षात घ्या, आता नदी बाजूला पाणी टाकते, असं फेकते, इकडे तिकडे पाणी जाते, ह्याही नदीचं त्याही नदीचं, है ना, त्याच्यामुळे जलविभाजक राहत नाही. सगळ्या नद्या जर नद्या इथे आल्या तर सगळ्या अशा मिक्स होऊन जाते एकमेकांत, आता काय जलविभाजक राहत नाही. No water divide, water divide is eliminated. आता काय होतंय की नदीचा पूर येते, है ना, आपण पूर आल्यावर पाहिला फ्लड प्लेन, फ्लड प्लेनच्या नंतरही माती ढकलल्या जाते आणि दोन बाजूला असा उंच बांध तयार करते. काय करते, उंच बांध तयार करते, जो नॅचरल लेव्हीज पेक्षा थोडा उंच असते. त्याच्यानंतर जर नदी गेली तर मग अक्षरशः शहर वगैरे बर्बाद होतात. आता तुम्ही म्हणाल बा पहाडांमध्ये आपल्याला तर एवढं वाहून येते, आता लोक ह्या फ्लड प्लेन मध्ये बांधते बाबा घर, इथं बांधते. मग आता काय होईल बरं? इकडे जर बांधले तर आपल्याला पॉसिबिलिटी कमी आहे, बरोबर आहे. तर ते काय म्हणतो आपण, जे फ्लड प्लेनच्या नंतर उंच वटा असते त्याला काय म्हणतो? वफ्र, ब्लफ्स है ना, किंवा क्लिप्स, ब्लफ्स किंवा क्लिप्स त्याला म्हणतो. त्याच्यानंतर पूर फार कमी प्रमाणात येतो, त्यानंतर याला तर समजून जा की भयावह परिस्थिती आहे. आता हे एवढं मंद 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 पाणी वाहत जाते, त्याच्यामुळे जे काही आणलेला गाळ वगैरे असेल, लोड पण नसल्यासारखं असते. लोड जे रिलेटिव्हली जास्त आहे ना, ते लोड मध्ये दगड धोंडे नाही, त्याच्यात केवळ गाळ असते, त्याच्यात केवळ गाळ असते. तर त्याच्यामुळे रिव्हर काय होते? डिपॉझिट, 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 जिथं पाहिजे डिपॉझिट. तर जिकडे तिकडे डिपॉझिट असल्यामुळे काय होते, नदी जिकडे चान्स भेटेल तिकडे जाते अशी, जिकडे, कारण की इकडे रेती पडली, इकडे रेती पडली, इकडे हे बघा रेती रेती, म्हणून अशा है ना. तर त्याला आपण काय म्हणतो? ब्रेडेड रिव्हर. त्याला काय म्हणतो? गुंफलेली, म्हणजे अशी आली आहे, अशी आली आहे, अशी गुंफून गेली, वेणी वेणी केली आहे असं. क्लिअर? गुंफित रिव्हर त्याला म्हणतात. का? It is hard enough to push है ना, कारण प्रवास नाही आहे, ग्रेडियंटच नाही आहे, त्याच्यामुळे डिपॉझिशन जास्त होत असल्यामुळे आपल्याला काय दिसतं, जर जिओग्राफिकल पोझिशन बरोबर असेल समुद्राकाठी तर आपल्याला त्रिभुज प्रदेश तयार होताना दिसतात, डेल्टास तयार होताना आपल्याला दिसतात. आणि या डेल्टा जे आहेत त्यामध्ये बघा सगळी ती रेती वगैरे असते, अशी मृदा असते आणि मधामधात ह्या स्ट्रीम्स असतात. ते ह्या स्ट्रीम्स कशा आहेत बघा, ह्या स्ट्रीम्स कशा आहेत, अशा आहेत, आहेत ना अशा अशा. तर ह्या ज्या स्ट्रीम्स आहेत कुठे चालल्या, इकडचं पाणी इकडे नेत आहे. तर ह्या काय झाल्या, वाटप करतात, पाणी वाटून देतात इकडे तिकडे, म्हणून याला आपण काय म्हणतो, डिस्ट्रीब्युटरीज. डिस्ट्रीब्युटरीज वितरिका आहेत, ह्या वितरिका आहेत, वाटून देणारे आहेत, डिस्ट्रीब्युटरीज. हे बघा असं असं फार छान दिसतात, दिसतात ना, बरोबर आहे, राईट. आता हा प्रदेश जो आहे एकदम सपाट झाला आहे, पण परिपूर्णपणे सपाट नाही झाला, पेनल्टिमेट आहे, नेक्स्ट टू प्लेन आहे, नेक्स्ट टू प्लेन आहे, है ना. त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, पेनेप्लेन, स्थलीप्राय मैदान, पेनेप्लेन. पेनेप्लेन म्हणजे असा पूर्णपणे नाही आहे, तर असा काहीतरी हलकासा आहे. मग हलकासा आहे तर काय आहे बाबा, तर आपल्याला असं दिसतात की काही अवशिष्ट शैल, मोनॅटनॉक्स है ना, काही अशा छोट्या छोट्या टेकड्या आपल्याला दिसतात, काही अशा छोट्या छोट्या टेकड्या आपल्याला दिसतात. ह्या टेकड्या कशा आहेत, कॉन्व्हेक्सो, कॉन्व्हेक्सो कॉन्केव, है ना, अंतर्वक्र बहिर्वक्र अशा मिक्स वाल्या आपल्याला दिसतात, छोट्या छोट्या एकदमच हलक्या फुलक्या दिसतात आणि त्यामुळे त्यांना नाव आहे मोनॅडनॉक्स. हे अमेरिकेमधील जे मोनॅडनॉक्स आहेत त्या टेकड्या छोट्या छोट्या, त्याच्यावर हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. क्लिअर? राईट? लक्षात आलं? काही अडचण काही आहे का इश्यू याच्यामध्ये? मला वाटतं याच्यामध्ये काही इश्यू नाही आहे, सगळं समजलं असेल. थोडंसं प्रक्रिया कशी होते, त्याचे टेक्निकल आस्पेक्ट्स काय आहेत, त्यासहित ती भूरूपे इथे समजून सांगायचा प्रयत्न केला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये काय होतं, यांची केवळ नावं होती, ते तुम्हाला समजून घ्यायचे आहेत, याच्यामध्ये त्याचं डिटेलिंग. ठीक आहे, मला वाटतं समजलं असेल. थोडंसं कम्पॅरेटिव्ह अनालिसिस करत राहा, कम्पॅरेटिव्ह स्टडी करत राहा, तरुण तारुण्याचा, प्रौढावस्थेचा आणि वृद्धावस्थेचा, तर तुम्हाला हे सहजरीतीने सोपं जाईल. अभ्यास करताय त्यामुळे अभ्यासासाठी ऑल the best.